नाव सांगा.
नमस्कार मंडळी, आज आपण आलोय पुसेगावच्या यात्रेमध्ये. तर आपण आज एका दावणीला भेट दिली आहे. नमस्कार मालक, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव सागर गोसावी, शिंदेवाडी, मुक्काम शिंदेवाडी, पोस्ट कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तुमची दावण तुम्ही पुसेगावमध्ये कधी आणली आहे आता?
दावण आलेले एक 5 दिवस झाला आज.
आम्हाला तुमच्या दावणीची या बैलांची माहिती द्या ना.
हा बैल कर्नाटकमधून आणलाय, कर्नाटकमध्ये घेतलाय बैल.
याचं वय काय आहे सध्या?
साधारण वय येतं एक 3-3.5 वर्षाचा येतोय बैल.
दाताला कसा आहे?
दाताला 6 दात आहे.
सहा. ठीक आहे, दुसऱ्या बैलाची.
या. चल. या. ये पुढे. ये. ये, चल चल. हो.
याच्याबद्दल माहिती द्या आम्हाला.
ह्यो बी बैल कर्नाटकाच मध्ये घेतलेला आहे, कर्नाटक मधून आणलाय बैल.
दाताला कसा आहे हा?
ही आता दाताला पुरा झालाय बैल.
पुढचा.
हो गप.
याच्याबद्दल माहिती द्या.
शो बैल आता खाली खरसुंडीमध्ये घेतलेला आहे ह्यो बैल. ह्यो बैल 6 दात आहे.
हा वळू म्हणून चालू,
हा पहिल्या मालकानं वळू म्हणूनच वापरलेला बैल आहे. बैल चांगला आहे.
म्हणजे अजून चाप दिलेला नाहीये याला.
नाही नाही नाही, अजून चाप दिलेला नाही. गपऱ्या.
दाताला 6 दाते.
दाताला 6 आहे. हा हा.
याची काय वंश वगैरे काय?
ह्याची आता पहिल्या मालकालाच माहिती आहे. आता आपण काय आता घेतलाय त्यामुळे काय त्याचं एवढं सांगता येत नाही आपल्याला.
कोसा खिल्लार मध्ये आहे.
हा कोसा खिलार येतो ह्यो. गपरे गप.
याची थोडी वैशिष्ट्य सांगता का आम्हाला?
वैशिष्ट्य म्हणलं तर बैलच सगळ्या बाजून सक्षम म्हणायचं याला बैलाला. सगळे बाजून बैल चांगला आहे. शिंग म्हणा, त्याचा अंग चौक सगळं चांगलं.
पुढचा घ्या.
हो हो, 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 हो. हो ये, चल. ये. हो.
याच
हा कोसा खिलार मध्ये येतो बैल. हा 6 दात आहे.
हा पण चाप दिलेला नाहीये याला.
हा ह्यालाही अजून चाप दिलेला नाही.
हा कुठून खरेदी केला?
ही कर्नाटक मध्ये घेतलेला आहे ह्यो बी बैल. सगळी बैल आपली टोटल बैल कर्नाटक खरेदी असते.
सगळी मोठ्या मापाची.
हा मोठ्या मापाचा बैल सगळा कर्नाटक मध्ये असतो.
याचं वय काय सांगितलं?
याचा एक 3 वर्षाचा बैल आहे.
पुढचे.
सर मग
ही बैल जोड आहे.
हे जोड आहे. ही एक शिक्का एक शिंगी, ही सेम बैल आहे एक सारखी.
यांची खरेदी कुठून झालेली?
ही सगळी टोटल बैल आपली कर्नाटकच खरेदी आहे, आपण दुसरीकडे कुठं बैल घेत नाही.
या बैलांची देखील कर्नाटकमधून तुम्ही खरेदी केली.
हा हा.
यांचं वय, दात?
ह्यांचं वय साधारण एक 5-5.5 वर्षाचे आहे ते.
आणि दाताला?
दाताला जुळले.
एक सगळ्या कामासाठी चालणार, शेती काम.
हा, शेती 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 शेतीसाठीच.
मंडळी, सुंदर व आखीव रेखीव अशी ही एक शिक्का बैल जोड आहे.
हा, एक शिक्का.
सर्व कामाला चालू आहे ही बैलजोड. ही दुसरी बैलजोड.
चल इकडे या. ए ये, चल.
या जोडीची माहिती द्या थोडीशी.
चल ये, ये, चल तू ये, ये चल या. ही बी बैल एक 6-6 दात आत्ता चालते. अजून ह्यांचं शिल्लक आहे ते एक एक.
एक एक दात शिल्लक आहे आणखी.
हा,
वय काय आहे यांचं?
यांचं वय साधारण 3.5 वर्षाचे आहे.
सर्व कामाला चालू आहे.
हा, सगळ्या शेतीला याला. दोन.
पुढचं.
ही कोशामध्ये येतो.
हा,
कोसा खिलारमध्ये येतो.
कोसा खिलार मध्ये.
हा हा
हा पण अंडूच आहे.
हा, हा ह्यो बी अंडच आहे.
याचं वय काय आहे सध्या?
हे 3.5 वर्षाच्या पुढचाच आहे.
तर मंडळी, ही अशा प्रकारे त्यांची दावण आहे.
वरचे दावा.
यांच्या दावणीला जातीवंत असे मोठ्या मापाचे बैल आहेत. दोन वळूसाठी असणारे दोन बैल आहेत जातीवंत असे.
Yeah.